लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बरगेवाडी हनुमान तालीम मंडळाच्या पारंपरिक वाद्याच्या गजरात गणेशाचं आगमन. राधानगरी तालुक्यातील बरगेवाडी येथे हनुमान तालीम मंडळ कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं गणेशोत्सवाचं आगमन भव्य पारंपरिक वाद्याच्या गजरात झालं. डॉल्बीला फाटा देत धनगरी ढोलच्या गजरातून गणेशाची मिरवणूक काढण्यात आली. या पारंपरिक वाद्याच्या आणि ढोल ताशांच्या तालामुळे नागरिकांनी मंडळाचे उत्साहाने कौतुक केलं.
मंडळांसाठी गणेश मूर्ती दान करणे नेहमीच एक महत्त्वाचा सोहळा असतो. भविष्यातील 2037 वर्षापर्यंत गणेश भक्तांनी या मंडळाला गणेश मूर्ती अर्पण करण्यासाठी नोंदी केली आहेत. यावर्षी गणेश मूर्ती अर्पण करण्याचा सन्मान बाळासाहेब श्रीपती बर्गे यांना मिळाला. पावसाच्या विश्रांतीमुळे यंदा आगमन मिरवणूक विशेष उत्साही झाली. सोहळ्याच्या दरम्यान गावातील सर्व ग्रामस्थ, महिला वर्ग, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि बाप्पाचे आगमन पाहण्यासाठी उत्सुकतेने सहभागी झाले. हनुमान तालीम मंडळाने पारंपरिक ढोल ताशे आणि डॉल्बीच्या गजरातून गणेशाची मिरवणूक काढून स्थानिक संस्कृती, भक्तिभाव आणि आनंदाचे वातावरण निर्माण केलं. यावर्षीचा सोहळा भक्तांसाठी आणि ग्रामस्थांसाठी संस्मरणीय ठरला आहे, ज्यामध्ये पारंपरिक संगीत आणि उत्साहाचे मिलाप पाहायला मिळाले. MAHANKARYA NEWSसाठी राधानगरीहून विजय बकरे.